दर्शक हो, नमस्कार, शुभ सायंकाळ. आज 8 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक दुपारी 12 वाजता जी आवक होती त्या आवकपेक्षा थोडीशी किंचित कमी झाली आहे. ती आज सायंकाळी 6 वाजता 13,776 क्युसेक्स इतकी झाली आहे. दुपारी 12 वाजता जर आपण पाहिली असेल तर ती 13,919 क्युसेक्स इतकी होती. आणि सर्वात महत्त्वाचं असणार आहे म्हणजे जे दोन उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये जो काही विसर्ग सोडला जातोय तो मात्र सकाळी इतकाच कायम आहे. दुपारी 12 वाजता, 12:30 वाजता तो विसर्ग हा 20,000 क्युसेक्सचा केला गेला होता. 12 वाजता मात्र तो 30,000 होता. 12:30ला पुन्हा 10,000 विसर्ग कमी करून तो 20,000 करण्यात आला. आणि आज सायंकाळी 6 वाजता सुद्धा तो विसर्ग 20,000चा जो विसर्ग आहे तो कायम आहे. वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स विसर्ग सोडला जातोय. तसेच मुख्य कॅनॉलसाठी 1900 क्युसेक्स सोडला जातोय. 12:30 वाजता जर आपण पाहिलं असेल किंवा सकाळचे तेव्हासुद्धा उजनीतला जो मुख्य कॅनलसाठी विसर्ग होता तो 1900 क्युसेक्स इतका तो कायम करण्यात आला. धरणाची पाणी पातळी फारशी आता आपल्यासाठी महत्त्वाची नसणार आहे, टक्केवारी महत्त्वाची नसणार आहे, कारण धरण ओव्हरफ्लो झाले माहिती आहे आपल्याला. आपल्याला सध्या महत्त्वाचं काय, दौंडची आवक किती येते आणि उजनीतून खाली पाणी किती जाते, कारण आता धरण 100% भरले. आज 104.24% धरण भरले. धरणाची आजची जर पाणी पातळी आपण बघितली तर ती 55.24 TMC, 84 TMC इतकं आहे. आणि एकूण पाणी पातळीमध्ये जर धरण मोजलं गेलं तर 119.50 TMC धरण भरलं आहे. मात्र आपल्याला धरणाची पाणी पातळी तितकी सध्या महत्त्वाची नाही. सध्या आपल्याला महत्त्वाचं आहे की दौंडची आवक किती येते आणि उजनीतून खाली नदीपात्रामध्ये विसर्ग किती सोडला जातोय, कारण त्यावरतीच आता सगळी ही पूरपरिस्थिती आणि नदीकाठची जे काही 22 गावं आहेत पंढरपूर तालुक्यातली ती गावं असतील किंवा नदीकाठचा जो भाग आहे ते जे शेतीची पिकं आहेत त्यासाठी ही दौंडची आवक येणं आणि उजनी विसर्ग हे खूप महत्त्वाचं असणार आहे. आम्ही शक्य होईल त्या पद्धतीनं आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून ते देण्याचा प्रयत्न करतोयच. मात्र तुम्ही आमच्या चॅनलला आणखीन लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.